कर्मचारी आणि प्रवाशांच्या उपस्थित आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी कापला एस टी वर्धापन दिनानिमित्त केक. ग्रामीण भागातील जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या एस टी म्हणजे लाल परीचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक एक जून रोजी स्थानिक जळगाव जामोद बस आगारात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. बस स्थानक आगारामध्ये माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे आणि चिमुकल्यांच्या हस्ते केक कापून हा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात आला. तसेच प्रवाशांना यावेळी गुलाब पुष्पही देण्यात आलं. जळगाव जामोद आगारामध्ये प्रवाशांना गुलाब पुष्प तसेच केक कापून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्र परिवहन महामंडळाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन सोहळा साजरा करण्यात आला. ग्रामीण भागातील प्रत्येक घटकाला एस टीनं सेवा दिली जात आहे. त्यामध्ये अधिकाऱ्यांसह चालक, वाहक, मेकॅनिक यांची महत्त्वाची भूमिका ठरली. यावेळी सर्वांना माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे, आगार व्यवस्थापक पवन टाले यांच्या प्रमुख उपस्थित हा वर्धापन सोहळा संपन्न झाला. यावेळी बस स्थानकावर वर्धापन दिनानिमित्त आकर्षक अशी रांगोळी काढण्यात आली होती. तसेच बस स्थानक परिसरातील एस टी बसेस सजविण्यात आल्या होत्या. या वर्धापन दिन सोहळ्याला वाहतूक निरीक्षक निलेश हाडोळे, वाहतूक निरीक्षक पियुष पाटकर, वाहतूक नियंत्रक सागर कोठे, आधार लिपिक रोशन दिक्कर, सहाय्यक वाहतूक निरीक्षक चंदनकर मॅडम यासह चालक, वाहक आणि महिला कर्मचारी, टेक्निशियन स्टाफ आणि प्रवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.